नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज दिनांक 28/8/2025 सोलापूर व लासलगाव कांदा बाजार भाव पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केट वाढलेले दिसून आलेले आहे. चला तर मग सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट आवक 110 गाडी, किमान दर 300 रुपये, कमाल दर 2300 रुपये, तर सरासरी दर 1300 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये 3 रुपयाने कांदा मार्केट वाढलेले दिसून येत आहे. पुढील मार्केट लासलगाव येथील पाहूया. लासलगाव कांदा मार्केट आवक 10,350 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 2000 रुपये, तर सरासरी दर 1400 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.